मागील काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यासह व गारपिटासह विजेच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेती पिकांचे व इतरही शेतकऱ्यांचे नुकसान झाले. अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल विविध प्रकारचे आर्थिक नुकसान झाल्यामुळे त्यांना त्या झळा सोसाव्या लागल्यात. याच माध्यमातून वीज कोसळल्यामुळे शेतकऱ्यांचे गुरेढोरे व प्राण्यांचे मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण वाढलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या प्राण्यासाठी आर्थिक मदत हे कशी मिळवून घ्यावे याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza Awaaz हा चॅनल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, अशा अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेच, त्याच माध्यमातून शेतकऱ्यांचे इतरही घरांचे पत्रे उडणे व इतर वस्तूंचेही नुकसान झाले. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे हे नुकसान भरून काढण्यासाठी नुकसानीबरोबरच शेतजमीन चे मशागत करण्यासाठी चालणारी गुरे व इतर व्यवसाय करण्यासाठी, दुधांचे व्यवसाय करण्यासाठी राखलेली गुरे यांचा मोठ्या प्रमाणावर वीज कोसळल्यामुळे त्यांचे प्रमाण मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण वाढलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना आर्थिक मदतीची गरज असते आणि या आर्थिक मदतीसाठी मदत मिळवून घेण्यासाठी काय तरतूद करावी किंवा काय प्रोसेस करावी ही माहिती आज आपण घेणार आहोत. या माध्यमातून जर आपले गुरेढोऱ्यावरती वीज पडलेली असेल तर मृत्युमुखी पडलेले असतील तर गुरेढोरे अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावातील ग्रामसेवक तसेच तलाठी व जो कोतवाल असतो त्यांना ही माहिती द्यावी. त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी तसेच ग्रामसेवक आणि कृषी सेवक याचबरोबर तलाठ्यांच्या माध्यमातून ही माहिती देऊन त्यांना माहिती दिल्यानंतर त्याबद्दलचे पंचनामे करून घ्यावेत आणि तशी माहिती त्यांना द्यावी. आणि याचप्रमाणे अशी माहिती दिल्यानंतर त्यांच्या माध्यमातून जो काही अनुदान आहे तो आपल्याला मिळवून घेता येतो आणि अशा पद्धतीने हा अनुदान मिळवून घेता येतो. याच माध्यमातून जे काही आपल्या इतर पिकांचे नुकसान झाले असेल तर हीच प्रोसेस करता येते. आणि याच माध्यमातून जे आपल्या घरांचे पडझड झाली असेल किंवा पत्रे उडून गेले असतील तर अशा परिस्थितीमध्येही तलाठ्याच्या माध्यमातून जे काही पंचनामे करून आहेत आणि आपल्या घरांचे व इतर वस्तूंचे कितपत नुकसान झाले आहे त्यांच्या माध्यमातून पंचनामे करून ह्या पद्धतीची अशी नुकसान भरपाई व आर्थिक मदत मिळवून घ्यावी आजची अशी माहिती आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही प्रोसेस केलात किंवा अशा पद्धतीने जर तलाठ्यांच्या मार्फत पंचनामे करून माहिती त्यांना कळवून जर ही पद्धतीने माहिती दिली तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आर्थिक मदत मिळू शकते. जे काही शासनाच्या माध्यमातून आर्थिक मदत किंवा आर्थिक तरतूद केलेली आहे त्या पद्धतीने तुम्हाला आर्थिक तरतूद प्रमाणे तुम्हाला ती मदत मिळते. तर मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीपासून कसे वाचवता येईल यासाठीची आजची माहिती होती. आणि अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.